Mahayuti आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निश्चितता आता जवळपास संपत आलेली आहे. विधानसभेत महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचंच युद्ध असेल, या दोघांमध्ये सामना होईल हे जवळपास निश्चित झालेलं असताना आता कुठला पक्ष किती जागा लढवणार यावर प्रत्येक जण आपापल्या बाजूची मांडणी जी आहे ती करतो आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट विरुद्ध शिवसेना Eknath Shinde अशा प्रकारचा सामना अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि या मतदारसंघांमध्ये असे काही आमदार आहेत Eknath Shinde गटाचे ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर आणि ठाकरेंवर वेळोवेळी निशाणा साधला आणि त्याच मुख्य अशा 5 ते 7 आमदारांना पाडण्यासाठी, त्यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी त्यांचे जुने आणि महत्त्वाचे असे 7 शिलेदार मैदानात उतरवत असल्याचं सांगितलेलं आहे. आणि ठाकरेंचे हे 7 शिलेदार शिंदेच्या 7 आमदारांचा पराभव करू शकतात का ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिला मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर पश्चिम. अतिशय महत्त्वाची भूमिका एकनाथ शिंदेच्या बंडामध्ये ज्यांनी बजावली, प्रवक्तेपदाची धुरा जे सांभाळत आहेत ते म्हणजे आमदार संजय शिरसाट. संजय शिरसाटांनी उद्धव ठाकरेंवर, मातोश्रीवर, शिवसेनेच्या त्या गटावर अनेकदा टीका केलेली आहे. अजूनही ते टीका करताना आपल्याला पाहायला मिळतात. अशावेळी त्यांचा पराभव करण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी सुद्धा ठाकरेंकडून त्यांचा हुकुमी एक्का मैदानात उतरवणार असल्याचं सांगितलं जात आहे, बोलल्या जात आहे. याची अजून पुष्टता अजून कुठे झालेली नाही आहे, कोणी जाहीररित्या त्या संदर्भात बोललेलं नाही आहे. पण तरीही ज्यांचं नाव या संदर्भात घेतलं जात आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार आणि आत्ताच्या निवडणुकीतले महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत Khaire. चंद्रकांत Khaire लोकसभेच्या पराभवानंतर सक्रिय राजकारणात पाहायला मिळतील का अशी अनेकांना शंका होती. पण शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात आपण खैरेंना पाहिलं, ठाकरेंच्या अतिशय जवळ ते तिथे आपल्याला बसलेले पाहायला मिळाले आणि त्यातूनच त्यांच्या पुनर्वसनाचा संकेत देखील देण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. चंद्रकांत Khaire यांना संभाजीनगर पश्चिम मधून विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार असल्याची शक्यता अनेक जण वर्तवत आहेत. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाडचा. भरत गोगावले हे Eknath Shinde गटाचे प्रतोद आहेत, त्यांचा व्हीप मानला जातो असं सांगितलं जातं. अशा वेळी भरत गोगावलेंच्या विरोधात ठाकरेंनी स्नेहल जगतापांना बळ दिल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि दुसऱ्या शिलेदार या स्नेहल जगताप या महाड विधानसभा मतदारसंघासाठी असू शकतात. याशिवाय शिंदे सेनेतलेच मंत्री आहेत दादा भुसे, मालेगाव बाह्यमधून ते आमदार आहेत आणि दादा भुसे यांच्या विरोधात ठाकरेंनी त्यांचा एक नवा शिलेदार मैदानात उतरवलेला आहे. जेलमध्ये गेले, आंदोलनं केली आणि या उमेदवाराचे सुद्धा माध्यमात आपल्याला चर्चा पाहायला मिळाली. ठाकरेंचे हे तिसरे शिलेदार आहेत अद्वय हिरे. अद्वय हिरे विरुद्ध दादा भुसे असा सामना आपल्याला मालेगाव बाह्यमध्ये पाहायला मिळू शकतो. याशिवाय चौथा जो आमदार आहे ज्यांना पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली जाईल ते म्हणजे कळमनुरी, हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर. संतोष बांगर त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वारंवार चर्चेत असतात. त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंवर अनेकदा टीका केलेली आहे आणि त्यांना पाडण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी तिथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अजित मगर यांना मैदानात उतरवलं जाऊ शकतं. याआधी त्यांच्या नावापूर्वी संतोष टारफेंच्या देखील नावाची चर्चा होती, पण अजित मगर हे कॅन्डिडेट आपल्याला कदाचित कळमनुरीमधून पाहायला मिळू शकतात. ते म्हणजे आपले चौथे उमेदवार, चौथे ठाकरेंचे शिलेदार. पाचवा मतदारसंघ जर आपण पाहिला किंवा पाचवा शिलेदार जो आहे ठाकरेंचा ते असतील सुनील महाराज आणि ते कदाचित आपल्याला संजय राठोड यांच्या विरोधात दिग्रस विधानसभेतून आपल्याला उमेदवार पाहायला मिळू शकतात ठाकरेंचे. संजय राठोडांवर विविध आरोप झाले, त्यांना सुद्धा आता सध्या जर आपण पाहिलं तर मंत्रिपद देण्यात आलेलं आहे आणि ते शिंदे गटाचे एक महत्त्वाचे नेते मानले जातात. त्यांचा पराभव घडवून आणण्यासाठी सुनील महाराजांना तिकीट दिलं जाऊ शकतं. याशिवाय अत्यंत महत्त्वाचं ज्यांनी सुद्धा ठाकरेंवर विविध वेळा टीका केलेली आहे ते म्हणजे शिवसेनेचे नेते रामदास कदम. ते सध्या आपल्याला जर आपण पाहिलं तर ते आमदार नाही, पण त्यांचे पुत्र जे आहेत योगेश कदम हे आपल्याला आमदार असल्याचं पाहायला मिळत आहेत आणि त्यांना टफ देण्यासाठी, त्यांना फाईट देण्यासाठी सहावे शिलेदार जे आहेत ते म्हणजे राष्ट्रवादीतले शिवसेना उद्धव ठाकरे गटात आलेले संजय कदम. संजय कदम आपल्याला पुन्हा त्या योगेश कदमांच्या विरोधात पाहायला मिळू शकतात त्यांचा पराभव करण्यासाठी. याशिवाय अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे किशोर आप्पा पाटलांचा पाचोरा भडगाव, इथून सुद्धा किशोर आप्पा पाटील यांच्या विरोधात त्यांच्याच बहिणी असलेल्या वैशाली सूर्यवंशी पाटील यांना कदाचित उमेदवारी दिली जाऊ शकतात. हे आहेत ठाकरेंचे 7 शिलेदार जे शिंदेच्या 7 महत्त्वाच्या नेत्यांचा पराभव करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, हा आकडा यापेक्षा अजून किती आहेत, कुठल्या मतदारसंघात किती टफ फाईट होईल, तिथे सामना कोणामध्ये असेल, कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.